आणि आता पाहूयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. जून महिन्याला सुरुवात झाली तरी देखील जळगाव जिल्ह्यात मात्र पाणी टंचाईचं भीषण चित्र पाहायला मिळतंय. 20 दिवसांपूर्वी पाणी टंचाईच्या गावांची संख्या 75 तर टँकरची संख्या 92 एवढी होती. मात्र 20 दिवसात पाणी टंचाईच्या गावांची संख्या 19 वाढली असून टँकरची संख्या 113वर पोहोचली आहे. तर चाळीसगाव तालुक्यामध्ये 33 गावांमध्ये 46 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. अमळनेरमध्ये 21 गावांमध्ये 28 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो आहे, अशी माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. आणि आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने मोलाचा सल्ला दिलाय. मराठवाड्यात चांगला पाऊस होत असला तरी 60 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडल्यानंतरच पेरणी करा असं आवाहन कृषी विभागाने केलंय. तर जमीन किमान 4 इंच ओली असायला हवी, अन्यथा दुबार पेरणीची वेळ येईल असं देखील कृषी विभागाने सांगितलेलं आहे.
साधारणपणे 60 mmच्या पुढे पाऊस झाला आहे, जमिनीमध्ये 4 इंचापर्यंत ओल गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्येच त्यांनी पेरणी सुरू करावी, अन्यथा पावसाचा गॅप पडल्यानंतर आपल्याकडे दरवर्षी जे दुबार पेरणीचं संकट उभं राहतं तसं काही उभं राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं 60% क्षेत्र हे कापसाचं आहे. कापसाचं बियाणं खूप महाग आहे, त्याच्यामुळं अशी दुबार पेरणीची वेळ येऊन आर्थिक संकट ओढावणार नाही याची दक्षता प्रत्येक शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे.
नवी mumbai च्या APMC मध्ये भाज्यांची आवक घटल्याने भाज्यांचे दर वाढले. झालेल्या पावसामुळे भाज्या खराब होत असून आवक घटलेली आहे. तर मागील 15 दिवसांच्या तुलनेत भाज्यांचे भाव दुप्पट तिपटीने वाढलेत. यामध्ये टोमॅटो, मटार, फरसबी, गवार, घेवडा, कोथिंबीर, काकडी आणि इतर भाज्यांचा देखील समावेश आहे. सर्व भाज्या 70 ते 150 रुपये किलोच्या दराने मिळत आहेत. त्यामुळे गृहिणींच्या घराचं बजेट मात्र कोलमडलेलं आहे.
हे काय सगळे 1900 रुपये बाजार चालू आहे. परवडत नाही काय गिऱ्हाईकांना द्यायला सुद्धा. गिऱ्हाईकाचे असं कंडिशन झालं की बाहेर किरकोळ वाल्यांनी नेलं तर गिऱ्हाईकांना परवडत नाही. 30 रुपये पाव भाजी म्हटलं तरी घेत नाहीत गिऱ्हाईक. एवढे कंडिशन खराब चालले.
शेतकऱ्यांना विक्रमी उत्पादन घेण्यासाठी नेचर केअर फर्टिलायझर्सच्या उत्पादनांची साथ मिळाली आहे. शरद घोलप या शेतकऱ्यानं आदर्श एकात्मिक खतांचं व्यवस्थापन करून 17 गुंठे जमिनीतून 15 टन आल्याचं उत्पादन मिळवलंय. यासाठी त्यांनी नेचर केअर फर्टिलायझर्सचे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे नैसर्गिक पेंडीयुक्त खत, पॉलिफॉलेस्ट गटातील उत्पादनं तसंच जैविक उत्पादनांचा वापर केलेला आहे. त्यामुळे रासायनिक खतांचा संतुलित वापर, सेंद्रिय आणि जैविक खतांच्या योग्य वापरामुळे त्यांना विक्रमी उत्पादन मिळालं आहे. ग्रीन हार्वेस्ट स्पेशल आणि अनेक पेंडी हे जीवाणूंनी समृद्ध खत आहे. त्यामुळं जमिनीचं परिपूर्ण खाद्य म्हणून ग्रीन हार्वेस्ट हा शेतकऱ्यांसाठी उत्तम पर्याय बनलेला आहे.
ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे खत एक्सपोर्ट क्वालिटी सेंद्रिय खत आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या खाद्य अखाद्य पेंडी, त्याच्यामध्ये निंबोळी पेंड, करंज पेंड, एरडीची पेंड, त्याचबरोबर बाकीच्याही पेंडी याच्यामध्ये वापरलेल्या आहेत. त्याच्याबरोबर मिनरल्स त्याच्यामध्ये काही प्रमाणात वापरलेलं आहे आणि त्याच्याबरोबर जीवाणूंची संख्याही याच्यामध्ये आपण वापरली आहे. त्यामुळे प्रामुख्यानं NPKचे बॅक्टेरिया आहेत, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, पॅसिलोमायसिस आहे, सुडोमोनास आहे, मेटारायझिम आहे, ब्युएरिया बॅसियाना आहे, यासारख्या जैविक बुरशी याच्यामध्ये आपल्याला आपण वापरल्यामुळं यामध्ये आपल्याला या आल्याची क्वालिटी चांगल्या पद्धतीने सुधारलेली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शेतकरी वर्ग आनंदात आहे. सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा परिसरात सोमवार मंगळवार सलग 2 दिवस जोरदार पाऊस झाल्यानं शेतकरी खरीपाच्या पेरणीकडे वळलेत. शेतशिवारांमध्ये मका, कापूस, तूर, अद्रक लागवडीला वेग आलेला आहे. शेतकऱ्यांना कमी दर मिळत असल्यानं NCCF आणि नाफेडकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. नाफेड आणि NCCF पेक्षा शेतकऱ्यांना खासगी व्यापाऱ्यांकडे शेतमालाला जास्त दर मिळतोय. त्यामुळे नाशिकमधील केंद्र बंद होण्याच्या मार्गावर आहेत. जळगाव तालुक्यातल्या करंज गावात वादळी वाऱ्यासह पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त पिकांची खासदार स्मिता वाघ यांनी पाहणी केली. तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावांमध्ये केळीचं मोठं नुकसान झालेलं आहे. पंचनामे तपासून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई लवकरात लवकर करावी अशा सूचना वाघ यांनी दिल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान्सूनच्या आगमनानंतर सुखावलेल्या बळीराजाला आता गवा रेड्यांचे संकट सतावतोय. आमरड गावात 2.5 एकरच्या भातशेतीची गवा रेड्यांनी नासधूस केली आहे. त्यामुळे वनविभागाकडून गवा रेड्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करतायत. मालेगाव तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पावसाचा जोर इतका होता की शेतामध्ये पूर सदृश्य पाणी वाहत होतं. बांध वाहून गेल्याने शेती खचली आहे. शेतातील माती वाहून गेली आहे. जोरदार पावसामुळे सोलापूर शहरातील जलस्रोत भरायला सुरुवात झाली आहे. सोलापूर शहर तसंच ग्रामीण भागात गेल्या 7 दिवसांपासून दमदार पाऊस बरसतोय. या पावसामुळे शेतकरी राजा सुखावलाय.
Zee 24 Taas.